हाय, नमस्कार दोस्तांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर अं, काय चाललंय इथं? लागलं लागलं जाळ लागलं. सकाळचं टायमिंग झालेलं आहे, मस्त ओके वातावरण झालं आहे. अण्णा कोणाच्या वाट बघतो ते? गाडी गाडी ती डेरी ती ना, दुधाची डेरी, त्यांची वाट बघतो ती. कारण की आता जरशे धारा काढायचं काढून डेरीला घालणे यांचं काम. बाकी कसं काय वातावरण झालं मस्त बघा. आज वाईट थोडंसं उघड झडप मारली बरं का पावसाने, असं मस्तपैकी झालंय वातावरण बघा. हे घरापुढचा परिसर एकदम फ्रेश वातावरण झालं या. आणि तुम्ही जोड कशी काय सांगा कमेंट करून. हां, ही जोड कशी काय? हां, नाद नाही करायचा, नाद करा पण आमचा कुठं आहे का नाही. तर मस्तपैकी अं, पाणी चाललंय लागा मोकळंच. काय ग स्वरा? हा, कसला बॉल? हा बर, हिला बॉल खेळायचा आहे. जाळ लागलाय बरं का. काय चाललंय तुझं ग?
जरा करते.
शिरावय रवावय.
हो.
हा काय म्हणती तब्येत तुझी?
हो. नाश्त्याला बरे.
बरे का? बघा तुला शिरा खा वाटलाय वय. कसला करती या? आपला कार्यक्रम आपण करतो तसा.
हम्म.
अगं मग आता मागच्या दोन तीन दिवसापूर्वी नाही कार्यक्रम झाला आपला वय जागरण.
तसंच करायचंय पण ते तुपातला होता, तूप नाही आपल्यात.
मग काय लागा तूप नाही होय, तूप होतं की कुठे गेल्या बरण्या?
संपली का तर असतं का आता इतके दिवस?
बनवाय पाहिजे लागा मग, किंवा आणाय पाहिजे मग.
हम्म हम्म.
हा, का उलट तुपाचं खाल्लं पाहिजे पदार्थ कुठलं झालं तरी.
मग काय.
मस्तपैकी बघा, अं, रव्यापासून शिरा चालला बनवायचा.
हा.
तर ही बारीक रवा असतोय का नाही का?
मग काय, एकदम बारीक छोटा.
हा, तुला लय आवडतोय का नाही शिरा ग?
हम्म, छोटा.
तर असून द्या, असून द्या, काय नाही. आता आता आमची बाई आता मस्तपैकी शिरा खाईल. कारभारीन कारभारीन तसं नाही ग, पण सत्य
तुम्ही नाही वेळ खायचं का? मी एकटीच खायचे. हा मग. बरं, देवाच्या नावावर जगताय.
निवदावर.
निवदावर माझ्या नावाखाली खा दोघ.
हा. <laughs>
तुम्ही काय अं, बिना खातच राहायचा या.
काय लागा कारभारीन तुझ्या तो शोभतोय का कसं बोलणं?
तुम्हाला काय हो?
हा लाग का उचकी लागती काय बघा. तर काय नाही, मस्तपैकी बघा. आता काय झालंय, पाऊस उघडल्यामुळे फ्रेश फ्रेश आज गरा खायचा. तर तुमचं कुरिअर एक तारखे पण केलं जाईल है का नाही?
हम्म.
काय झालंय माहिती आहे का, वाळवा लागेल कारण चिंबाकतंय.
उष्णता कमी झाली आता.
हा,
ऊन हाय पण उष्णता.
आजपासनी बघा ऊन पडेल असं वाटतंय, अपेक्षा आहे मला.
गरम जे होत होतं ना ते फक्त थंडावा मिळालाय.
हा, तसं तीस तारखेला पाऊस सांगितलाय बरं का.
कुठेतरी पडणार आहे, पण ते काय आपल्याकडे पडल असं नाही, कुठल्या पण भागात पडू शकतो.
हम्म. हो, तेवढा आहे आताचा पाऊस तीस तारखेपर्यंत.
हम्म, कुठल्या पण तालुक्यात, कुठल्या पण गावात, कुठल्या ठिकाणी पण.
आज आहे एकतीस तारीख,
हम्म, आता भरपूर पडलाय चार दिवस पाऊस.
सॉरी सॉरी, आज एकोणतीस तारीख आहे.
बस. आज एक.
पण सुद्धा तीच.
हा, ते दोन दिवस पाऊस आहे बरं का, त्यामुळे एक तारखेला तुमचं कुरिअर होईल. हा, एक तारखे ती रविवारी, म्हणजे दोन तारखेला तुमचं कुरिअर होईल.
पाऊस आहे पण आमच्याकडं एवढा पाऊस नाही, म्हणजे पडणार आहे कुठं तरी आज सांगितलंय.
हा, कुठं तरी
दोन दिवस हा उघडलाय दोन दिवस.
हवामान खात्याने आमच्या कारभारणीला कळतं बरं का, कधी पाऊस पडणार, बरं बाजरीची पेरणी कधी होणार, सगळं सांगणार ती.
मग आपल्या बाजरीची पेरणी होणारच की, त्यात काय अवघड
असं वेळोवेळी. अगं भैया झालं का?
नाही बसती अजून.
असू द्या, चूल पेटवली, चुलीवर पाणी ठेवलंय तापायला. तिकडे जाळ लागला का बघावं लागणार मला. अयो पाणी कोण टाकली तर? स्वरान पण टाकलं काय? ए का ग? हा पाणी टाकून तिथं सांड आता कुठं चिंबाकलं वाळतलं मस्तपैकी. हा हाय जाळ, जाळ लागलाय आता, चांगला जाळ लागलाय. हो काय झालंय माहितीये का, खरं सांगतो तुम्हाला, वाज बनवायचं राहिले या, त्यामुळं कुरिअर बी देता देता एक तारखेला होणारच आहे, एक दोन तारीख होणारच आहे. थोडंसं राहिले बनवायचं, ते बनवून होईल आज उद्या, कारण उघडीक मारली या. आम्हाला काय सुचत नव्हतं पावसाने या काय ह्या दोन दिवसात चार पाच दिवस झालं बरं का पावसाचं, पण आज उघडलाय म्हणलं, आज म्हणलं चालू करावं हळूहळू आपलं डिगी डिगी डिगी. बाकी काय नाही, तुमच्याकडे कसं काय पाऊस पाणी सांगा, कमेंट करा. आणि बाकी नाही काय, बाकी असंच आहे बघा, बाकी आपल्याकडे काय नसतं, ठीकठाक सगळं आहे ओके मध्ये. असं मस्त वातावरण झालंय. राव अगं बाय फौजी, माझं फौजी, माझी नाही, माझी कसं म्हणून रे मी, आजी म्हणाय पाहिजे, आजी म्हणाय पाहिजे का माझी म्हणाय पाहिजे? थांब, फौजी आजी म्हणजे आता होणारी, आणि माझी म्हणजे ती फौजी रिटायर झालेली.
काय आज म्हणजे काय?
थांब की, हा येशील की.
आदम क्या होल म्हणतो मी. हा काय निवांत.
तर काय म्हणतोय मग, कसं काय चाललंय तुझं रनिंग बिनिंग कशी काय चालली आहे?
ओके मध्ये
मग का <laughs> कुठं म्हणजे नाही नाही माझं व्यायाम करतो का तू?
तू ये की, तू बी एक वेळेस.
बर बर, स्वराला आमच्या नी स्वरा, ए स्वरा चल की. अगं आजीन चिकशी जावला, चिकना खायचं तुला वय, मी खाणार आहे बाबा. होय का आजी शिजला का चिक? ए आजी
शिजवाय शिजवायचं आहे, कायला देणार आहे.
आयला कधी शिजायचा? गाडी आली डिरी, ही डिरी.
ए इकडे या की.
आहे का डेरी? हे आमची डेरी आहे, नाद नाही करा डेरीचा. या मालक खंबीर, विषय लय गंभीर. होय हो मालक, मालक लय खंबीर आहे म्हणलं. तोंड दाडावत ते नाही तुम्हाला पूर काय यायला अवघड आहे. <laughs> काय झालं त्यांना, मी त्यांचा चेहरा दावत नाही बरं का, तर त्यांना वाटतं चेहरा दावतो या. तर हे आमचं बघा दूध निघालं डेरीला. आणि आज आहे बघा मस्तपैकी असा आहे गुरुवार, वार चांगला आहे, दत्ताचा वार आहे. आणि आज आम्हाला चिक खाय गावणार आहे. का अ चिक चिक घाल नका, चिक ठेवा खायला लागा. अयो. आई आमची लय खंबीर आहे, विषय लय मोठा गंभीर आहे. हा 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 बाळ झालंय आमच्या गाईला, माहिती आहे का तुम्हाला? सोरा काय झालं गाईला आपल्या इकडे सांग. बाळ झालं, मुलगा का मुलगी झाली इकडे ये. <laughs> चढ लागली पिटायला, पॅन्ट घेवर. तर काय नाही, गाई इली, गाईला झालंय अं, बाळ. तर बाळ काय झालं या, तर गुड न्यूज आहे, बॅड न्यूज नाही. गाईची हो कालवड नाही झाली, ते झालंय आणतुल्या काय म्हणतो त्याला आपण काय माहिती त्यांच्या भाषेत ती. अ शेठ विसरू नका, बागायदार होतं, त्यांची मुलाखत टाकली बघा. चालता बोलता मराठी न्यूज चॅनेल कसं काय वाटतं ते सांगा, व्हिडिओ टाकावं का नाही हे बी सांगा. लाईक करत असेल तर व्हिडिओ टाकेल इथून पुढं, नाही तर ओन्ली बंड्या परत आणखीन बंद पडणार नाही. खरं सांगू तुम्हाला, आम्हाला बी नको वाटतंय, म्हणजे आम्हाला वाटतं टाकावं व्हिडिओ, पण मूडच येत नव्हता. आता ऊन गेलं, आता वातावरण चांगलं झालं मस्तपैकी. अशात काय करतो, अं, डेअरी हा चला जाळ जाळ इजला का, चला बघूया चिक कसं काय शिजलाय का नाही ती. हा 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 चिक चिक.